Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्तच असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर काल आम्ही गेलो होतो लग्नाला. तर मी काय स्टार्टिंग ते एंड काहीच बोलली नाही. तर जसं भेटेन तसं शूट केलं, कारण काय असं त्यांच्यासोबत जायचं काय ठरलं नव्हतं. आम्ही स्वतःच जाणार होतो, पण त्यांनी खूप आम्हाला आग्रह केला म्हणून आम्ही त्यांच्यासोबत गेलो. तर मला काय जास्त शूट करता नाही आलं, लवकर गेलो होतो म्हणून. तर हा लग्नाचा व्हिडिओ नक्की बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. तर भरपूर काही गोष्टी घडलेल्या आहेत, ते मी नक्की तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेन. आ आता मी हा फक्त लग्नाचा व्हिडिओ शेअर करते तुमच्यासोबत, तर नक्की बघा, आवडला तर लाईक करा. तर चला.
मारू काय करते तू? कुठं आलाय तू? हा ए तक्कू.
बघा इथं मायरा काय करते नवरा नवरीच्या स्टेजवर. बाहेर जास्त ऊन असल्यामुळे आम्ही आलो होतो आतमध्ये हॉलच्या. तर फायनली नवरा नवरी आलेले आहेत. तर तर उन्हामुळे आणि गरमीमुळे काही समजत नव्हतं. तर सगळ्यांचा मेकअप असा निघून चालला होता, कारण की भरपूर गरम होत होतं. तर फायनली हे लोक उभा राहिले लग्नासाठी.
तर ब्राह्मणाच्या मागं लागला होता कुत्रा, की एवढा फास्ट बोलत होता मंगलाष्टिका, तर काही समजतच नव्हता. तर भरपूर गरम वगैरे होतच होतं, पण जे काम त्याचं आहे ते त्याने केलं पाहिजे होतं, पण खूप फास्टमध्ये बोलल्या आणि खूप पटापट पटापट लग्न असं आवरलं. तर फायनली अक्षदा पडल्या, हार वगैरे पडले गळ्यामध्ये. तर फायनली लग्न झालं. त्याच्यानंतर ना आता सगळेजण पळायला लागले होती जेवणाकडे, कारण की भरपूर लांबून लांबून लोकं आले होती लग्नाला. तर त्याच्यानंतर ना आम्ही पण गेलो जेवण करायला. पण जेवण करताना काय काय झालं आहे ते तुम्हाला मी वेगळ्या आणि सेपरेट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर फायनल लग्नाला झालं. तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर ना तुम्हाला कळलंच असेल की मी कुठं आलेले आहे. तर आम्ही लग्न झाल्यानंतर ना आल चाललो होतो बस स्टॉपवरती, पण त्याच्यानंतर ना आळंदीमध्ये लग्न होतं. तर इथे म्हणजे या मंदिरात जायचं होतं आणि त्याच्यानंतर ना या पाण्यामध्ये तर या पाण्यामध्ये आम्ही दिवे वगैरे सोडले. तर खूप छान असं वातावरण होतं, पण ऊन भर भरपूर होतं आणि त्यात मायरा पण होती. तर अक्षरशः एक चपाती फ्राय भाजून निघेल एवढं गरम होतं. तर त्याच्यानंतर ना छान असं पाण्यामध्ये पाय वगैरे बुडवले. मायराला खूप मजा येत होती. तर बघू शकता किती छान असं पाणी आहे आणि सगळी माणसं असे बसलेले आहेत, देवदर्शनाला आलेत, कोण पोहायला आलेत. तर या पाण्याचं महत्त्व खूप छान आहे, जे की जे ग्रंथ बुडवले होते.
जय गंगामाय, जय गंगामाय, जय गंगामाय, जय गंगामाय, जय गंगामाय, जय गंगामाय. जय बाप्पा. मावशीच्या बाईचं आहे. आपल्या नाही, तिच्या बापाचं आहे, बापाचं आहे ना. तर बाई, हा.
म्हणजे पाहिलं.
मग ते एक काका आले, तर ज्यां त्यांनी खूप छान असा टिक्का लावला. तर खूप छान वाटत होता. अबीर आणि गुलाल असं थोडंसं ऑरेंज कलर असतो. तर मायराने पण लावून दिला, कारण की मायराला टिक्का खूप आवडतो. बघा ती किती शांत आहे आणि बघतीये त्यांच्याकडे ते काय काय करतात ते. खूप भारी वाटते. मग आम्ही सगळ्यांनी लावून घेतले टिक्का. मायरा माझ्या मायराला
ते काय द्यायला लागले सगळं
काय जाऊन दे, दे की कसं असतं, जाऊन दे देवाचं नाव टाक,
कसं असतं रे.
तर आम्ही आता चाललो होतो मंदिरात, मेन मंदिरात. तर भरपूर गर्दी होती, तरी पण म्हटलं चला बाहेरून दर्शन घेऊया. पहिल्यांदाच आलो होतो आम्ही इथे. तर खूप छान वाटत होतं.